Hi friends, सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे बाळाला जर हीट स्ट्रोक म्हणजेच बाळाला उष्माघात झाला किंवा उष्माघात झाल्यास आपल्याला कोणते कोणते लक्षणं बाळामध्ये दिसतात आणि बाळाला उष्माघात होऊ नये म्हणून आपण बाळाची कशी काळजी घ्यावी याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नंबर 1 जे सिम्पटम्स आहे त्याच्यामध्ये बाळाचं जे बॉडी टेम्परेचर आहे किंवा बाळाच्या शरीराचं तापमान 104 डिग्री फॅरेनहाइट किंवा 40 डिग्री सेल्सिअस इतकं वाढलेलं असतं. बाळाच्या शरीरावर आपल्याला दुसरं लक्षण असं दिसतं की बाळाची स्किन जी आहे ती लाल होते. बाळाचं बॉडीचं तापमान वाढतं, त्याच्यामुळे बाळाची जी पूर्ण त्वचा आहे ती लालसर पडते. हे सुद्धा एक लक्षण दिसतं आपल्याला. नंबर 3 जे लक्षण आहे त्याच्यामध्ये बाळ बेशुद्ध पडतं, बाळाला चक्कर येतात आणि बाळ बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत सुद्धा आपल्याला दिसलं तर आपण थोडीशी काळजी घ्यायला हवी की बाळाला काय झालंय. नंबर 4 जे लक्षण आहे जे आपल्याला बाळामध्ये दिसू शकतं बाळाला उष्माघात झाल्यानंतर, ते असं आहे की बाळाचा चिडचिडापणा खूप वाढतो, बाळ खूप चिडचिड करतं, जोरजोरात रडतं, हे सुद्धा एक लक्षण आहे. नंबर 5 आहे की बाळाचे हार्ट रेट वाढतात, बाळाचे पल्स रेट सुद्धा वाढतात आणि बाळाचं जे हार्ट रेटची जी गती असते ती खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते, म्हणजे बाळ जोरजोरात श्वास घेत असतं. नंबर 6 जे आहे त्याच्यामध्ये बाळाला चक्कर येऊ शकते, बाळाला फिरल्यासारखं वाटतं, बाळाला उलट्या होतात. हे सगळे सिम्पटम्स आपल्याला बाळाला जर हीट स्ट्रोक झाला किंवा उष्माघात झाला तर आपल्याला दिसून येतात. तर आता आपण जाणून घेऊया बाळाला हीट स्ट्रोक होण्याचे किंवा बाळाला उष्माघात होण्याचे काय काय कारणे आहेत आणि कोणती काळजी घ्यायला हवी. याच्यामध्ये पहिलं जे कारण आहे त्याच्यामध्ये आपण बघू शकतो आपलं जे नॉर्मल बॉडी टेम्परेचर असतं किंवा बाळाच्या शरीराचं ते असतं 37 डिग्री सेल्सिअस. जर उष्णता वाढली आणि बाळाच्या शरीराचं तापमान वाढत गेलं तर शरीराला थंड करण्यासाठी आपली बॉडी घाम तयार करत असते, जेणेकरून आपलं शरीर थंड राहील. पण अशा सिच्युएशनमध्ये जर बाळाच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता असेल आणि बाळ घाम निर्माण करू शकत नाही, त्याच्यामुळे सुद्धा बाळाला हीट स्ट्रोक होऊ शकतो. म्हणून बाळाला पाणी द्या. 6 महिन्याच्या वर उष्णतेमध्ये आपण बाळाला ज्यूस वगैरे असं देऊ शकतो, जेणेकरून बाळाच्या शरीराला थंडावा भेटेल, किंवा फ्रूट्स देऊ शकतो ज्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात पाणी असेल, जसं की टरबूज, खरबूज, ग्रेप्स. 2चं जे कारण आहे ते म्हणजे एअरफ्लोची कमी, म्हणजेच की हवा खेळती नसणे. बाळ अशा एखाद्या ठिकाणी ठेवलेलं असतं की जिकडे हवा जात नाही किंवा हवा खेळती नाही, तेव्हा बाळाला खूप गरम होत असतं आणि बाळाचं बॉडी टेम्परेचर वाढत असतं उन्हाळ्यामध्ये.
म्हणून सुद्धा बाळाला हीट स्ट्रोक किंवा उष्माघात होऊ शकतो. नंबर 3 आहे ऊन. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जे कडकडतं तापलेलं ऊन असतं, अशा दिवसामध्ये तुम्ही बाळाला जर दुपारच्या टायमाला उन्हामध्ये नेत असाल तर अशा उन्हाने सुद्धा बाळाला हीट स्ट्रोक किंवा उष्माघात होण्याची शक्यता असते. ते बाळाला तुम्ही मोकळ्या वातावरणात किंवा उन्हाच्या वातावरणामध्ये उन्हाळ्यामध्ये शक्यतो नेणे टाळा. नंबर 5 आहे बाळाला शेकोटी जवळ ठेवणे किंवा आग असलेल्या ठिकाणी बसवणे, जेणेकरून बाळाच्या शरीरातील जे पाणी आहे ते संपून बाळ डिहायड्रेट होऊ शकतं आणि याने सुद्धा बाळाच्या शरीरामध्ये उष्माघात निर्माण होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे बाळाला उष्माघात होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घेऊ शकतो किंवा बाळाला उष्माघात झाल्यानंतर कोणती कोणती लक्षणे दिसून येतात ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.